सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त कैद्यांकडून गांजा अंमली पदार्थ सेवन करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल केला गेला होता. सदर व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर तसेच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या व्हिडिओ संदर्भात दिसणाऱ्या कैद्यांची चौकशी दरम्यान सदरचा व्हिडिओ हा 3 जानेवारी 2024 ते 11 नोव्हेंबर 2024 या दरम्यान काढण्यात आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार nashik रोड पोलीस ठाण्यात 17 ऑक्टोबर रोजी रात्री 11:15 वाजता nashik रोड मध्यवर्ती कारागृहाचे तुरुंग अधिकारी रमेश चौधरी यांच्या फिर्यादीनुसार 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष विष्णू आंबेकर, गोविंद सिंग पापुल सिंग, विकास उर्फ पांग्या धोंडीराम जाधव, शुभम उर्फ बादशाह दीपक पवळे, आकाश उर्फ सुमित उर्फ आक्या बॉन्ड पांडुरंग मोहळ, नासिर अब्दुल फकीर खान, तबरेज उर्फ तब्बू दरवेज खान असे गुन्हा दाखल झालेल्या कैद्यांची नाव आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार कुऱ्हाडे पुढील तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.